गावाकडे कुठला कार्यक्रम असला ना तर ही भाजी आमच्याकडे हमखास बनवली जाते. चला म्हटलं तुमच्यासाठी पण ही रेसिपी मी शेअर करते. तर मग काय करायचं ना, सर्वप्रथम तुम्हाला 2 शेवग्याच्या शेंगा घ्यायच्यात. तुम्हाला जर 2 व्यक्तीसाठी बनवायचं असेल तर 2 घ्या, 3 व्यक्तीसाठी बनवायचं असेल तर 3 शेंगा घ्या. त्यानंतर मस्त उकळून घ्यायच्या गरम पाण्यात. उकळून घेतल्या का काढून घ्यायच्या. खूप सारी कोथिंबीर कट करून स्वच्छ धुवून ठेवायची. त्यानंतर कढईमध्ये तेल घ्यायचं, जिरे घालायचे, मोहरी घालायची. ते तडतडलं की वरतून तुम्हाला पुढची जे मसाले आहेत तर तुम्ही बनवलेले, तर हळद घालायची, खूप सारे लाल तिखट घालायचं, कांदा लसूण मसाला घालायचा आणि छान तेलामध्ये अशा प्रकारे तळून घ्यायचं. त्यानंतर आपण जे उकडून घेतलेल्या शेंगा आहेत ना शेवग्याच्या, त्या छान ह्या मसाल्यामध्ये परतो परतो घ्यायच्या. त्यानंतर वरतून खूप सारा शेंगदाण्याचा कूट घालायचा, तो पण एकजीव करून घ्यायचा. खूप सारी कोथिंबीर घालायची आणि मस्त असं एकजीव करून घ्यायचं. आताच तुम्ही बघू शकता भाजी किती टेम्पटिंग दिसणार आहे आपली. तर अशा प्रकारे छान असं मिक्स करून घेतलं की थोडंसं कोमट असं पाणी घालायचं. 2 ग्लास पाणी घालायचं याच्यामध्ये, कारण की आपल्याला शेंगा शिजण्यासाठी आपल्याला जवळजवळ 1 ग्लास पाणी लागतं आणि 1 ग्लासाची आपल्याला भाजी 2 व्यक्तीसाठी सफिशियंट होऊन जाते. त्यानंतर मस्त असं भाजी बनवायला ठेवायची आणि गॅस जो आहे ना तो मोठा ठेवायचा, म्हणजे फुल ठेवायचा जोपर्यंत आपल्या भाजीला उकळी येत नाही तोपर्यंत. आता भाजी आपली टाकून झालेली आहे, तर याच्यामध्ये आपण मीठ टाकायचं राहिलं आहे, तर आपल्याला चवीपुरतं मीठ टाकायचं. तुम्ही तुमच्या आवडीनुसार मीठ टाकू शकता. मी तर आता आमच्या आवडीनुसार चवीपुरतं मीठ टाकलेलं आहे. मीठ टाकल्यानंतर थोडंसं चमच्याने ढवळून घ्यायचं आणि एकजीव झाल्यानंतर लगेच गॅस बंद मध्यम आचेवर ठेवायचा. अशा प्रकारे भाजीला उकळी येऊन जाते. बघू शकता वरती एकदम मस्त अशी तर्रीदार दिसायला लागलेली आहे. भाजीला उकळी आली की असे बबल्स येतात आणि मस्त मोठ्या गॅसवरच भाजी शिजवून द्यायची. बऱ्यापैकी भाजी शिजत आली की गॅसची फ्लेम जी आहे ना तर ती कमी करायची. आता भाजी बऱ्यापैकी शिजत आलेली आहे, तर मी गॅसची फ्लेम म्हणजे गॅस जो आहे ना तर तो कमी आचेवर ठेवलेला आहे. तर कमी याच्यावर ठेवल्यानंतर भाजी जी आहे ना एकदम स्थिर अशी शिजते आणि भाजीला छान असा रंग येतो आणि भाजीची चव पण खूप छान लागते. तर ही जी शेवग्याची भाजी आहे ना तर ती तुम्ही ज्वारीची, बाजरीची भाकरी, मक्याची भाकरी किंवा चपाती, भातासोबत म्हणजे जिरा राईससोबत खाऊ शकता. ही भाजी एकदम टेस्टी आणि खूप सुंदर अशी लागते. तुम्ही ही भाजी बनवली ना तर पुन्हा पुन्हा नक्कीच बनवून खाल. भाजी बऱ्यापैकी शिजत आली की वरतून खूप सारी कोथिंबीर टाकायची, भाजी स्थिर अशी शिजवून द्यायची आणि गरमागरम ज्वारीच्या बाजरीच्या भाकरीसोबत चुरून खायची. खूप टेस्टी लागते. त्याच्यासोबत कांदा वगैरे असेल तर मग तो विषयच काही भारी असतो. तर ही शेवग्याच्या भाजीची रेसिपी एकदा नक्की बनवून पाहा. आवडली असेल तर लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.